अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. काय दादा असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार, हा
लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हो हो री हो हो री हो. अहो काय सांगता नाईक? अरे मग काय गाड्या हो, त्या बसला हाय ना गनीम येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग आपल्या राजांनी काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली,
युगत मांडली राजानं युगत मांडली.
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायाने आपल्या महाराजांनी अशी ही युगत पंताची दुकान सिटीच्या खेम्यात पंताच्या जिभेनं शिव बसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. शिव बसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. ए शिव बसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हो री हो हो री हो. अरे देवा नाईक सुलूक होणार. आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव? हा हा हा, तुम्हासनी ठाव ना असं झालंय होय नाईक? अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी राजांनी काहीतरी सिद्धीची आता अरे वाटू दे त्याला. आणि राजानं त्याला कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो. कसा हरवला
कसा आपटला कळलं त्याला हो.
कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो.
कसा हरवला कसा आपटला
कळलं त्याला हो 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 हो. म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा
लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
ए लागना पार, लागना पार,
अरे लागना पार, लागना पार.
ए शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. अरे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो हरी हो हरी हो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब की.
जय.
हर हर
महादेव.